सो हे मित्रांनो, कसे आहात? I hope आपण ठीक असाल. तर मित्रांनो, फायनली Divyansh vlogमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर आज आपण जाणार आहोत शेतात, काय काम चालू आहे, कारण काल आपण गेलो होतो खरबूज भरायला किरण बरोबर. तर आज शेतात काम करावं लागेल, कारण आणि आपलं ब्लॉग अपलोड करायचं होतं, कारण अपलोड करायला खूप टाइम लागतो, कारण इथं आपल्या गावाकडे ना रेंज नाही, चांगली रेंज नाही घरी, म्हणून थोडं बाहेर जावं लागतं शेतात आणि शेतात तिथं बसून आणि अपलोड करावं लागतं, म्हणून थोडं टाइम लागून जातं. तर Video थोडं लेट होतो, म्हणून आता आपण शेतात जाऊ. मम्मी ते पुढे गेलेत, मम्मी, अण्णा, दीपाली आणि आत्या, बहीण आणि गोलू, जान्हवी, दिव्यांश ते सर्व शेतात गेलेत. तर आता आपण पण जाणार आहोत शेत, काय काम चालू आहे शेतामध्ये, तर आपण बी त्यांना थोडी हेल्प करू. आणि चला कंटिन्यू शेतात काय काय काम चालू आहे तुम्हाला मी या ब्लॉगमध्ये दाखवतो. मित्रांनो, फायनली आता आपण शेतामध्ये आलो आणि हे बघा, हे पूर्ण बाबूळ आहे ना, वरचे फाटे खूप काटे झाले होते, म्हणून ते पूर्ण तोडून टाकलेत, खाली पाडले होते पूर्ण. तर इथं पूर्ण फाटे होते आणि काटे पडलेत इथं. हे बघा, इथं पूर्ण काटे आहेत. तर इथं दीपालीना पूर्ण ते काटे बोकरीच्या साहाय्याने झाडते आणि तिकडे जान्हवी पण काम करते, खूप काम करते जान्हवी ती. बघा कशी काटे झाडते बघा. तर त्या साईडला तिकडे मम्मी पण आहे, चला आपण मम्मीकडे जाऊ. इथं पूर्ण काटे पडलेले होते, काल आम्ही इथं तोडत होतो फाटे. या साईडला पूर्ण लावून काढले शेताच्या बाजूला कुपन, आणि इथं पूर्ण हे आपले बाबळीचे लाकडं तोडून टाकलेत. तर मी आता मम्मीकडे आलो. हे बघा, मम्मी इथं झाडत होती, इथं पूर्ण क्लीन करून टाकलं. आमच्याकडे लवण म्हणतात, या लवणाला आहे ना पावसाळ्यात खूप पाणी असतं, म्हणून हे पूर्ण साफ करावं लागतं. इथं गवत पण होतं ना, ते आम्हाला जनावरांना म्हणजे गाईला, बैलांना सर्वांना काम पडतं इथं त्यांना कापून खायला. तर इथं पूर्ण ते क्लीन करून टाकते मम्मी. आणि तिकडं जान्हवी पण करत होती आणि तिकडं दीपाली पण करत होती, कारण आता बाबळीला काटे खूप असतात आणि इथं आम्हाला फिरावं लागतं शेतात जायला, कुठं केव्हा पायात रुतेल, म्हणून इथं आम्ही पूर्ण क्लीन करून टाकते. आणि इथं पूर्ण हे बघा, पूर्ण शेताला बाजून काटे छोटले लावून घेतले. आणि इथं त्यांचे जे मोठे मोठे लाकडं होते ना, ते पूर्ण इथं आम्हाला लाकडे बनवून घेतले. तर तिकडं आत्यान ते ना लसूण उपटतायत वाटतं. तर आपण आता तिकडे शेतामध्ये जाऊ परत दुसऱ्या, आणि तुम्हाला दाखवतो आमचं लसूण किती छान झालंय असं. बघा, ज्याने इथं झाडून झाडून आणि दमून गेली, लगेच पाणी प्यायला लागली. बघा, हे बघा, इथं असे काटे जमा केलेत पूर्ण झाडून झाडून. हे बघा, दीपाली इथं आहे. बघा, दीपाली इथं झाडते. चला आपण आता शेतात जाऊ मस्तपैकी. ही बघा, आपली इथं गाय बांधलेली असते, म्हणजे घराकडे बांधतो आम्ही, पण इथं सावली मस्त रामफळाची सावली असते ना, त्या रामफळाच्या सावलीमध्ये इथं बांधलेली असते. गोलू पण तिकडून पळत आला आत्यान त्यांच्याकडून. चल गोलू. हे बाबूळ आहे हे वरती अजून. इथं 5G range येते मोबाईलला. या साईडला ही पूर्ण स्पॉट आहे ना, इथं ह्या स्पॉटला आपलं 5G range येते. इथं मी घरापासून Video अपलोड करायला इथं येतो, कारण त्याच्यामुळे आपल्याला इथं ही सावली ना, नंतर ऊन येतं या साईडला, म्हणून इथं आपल्याला काहीतरी बनवून घ्यायचं इथं, म्हणजे मोबाईल ठेवायला वगैरे, गरम हीट होतं ना मोबाईल, त्याच्यामुळे इथं ठेवायला काहीतरी बनवून घेऊ, छोटंसं असं घर बनवून घेऊ, म्हणजे असं लाकडाच्या साहाय्याचं, आणि त्याच्यात मोबाईल ठेवायला काम पडेल, म्हणजे आपल्याला Video अपलोड करायला टेन्शन होणार नाही, ऊन पण लागणार नाही. हे आमच्या इकडं कांदे लावले शेतामध्ये.
हे बघा, असा रस्ता आहे शेतात जायचं. ते बघा तिकडे आत्या सिस्टर आणि ते तिथं लसूण उपटतायत. तिथं पिलर आहे आपला पाण्याचा. हे बघा लसूण, इकडे विड्याच्या साहाय्याने आणि इकडं कुदळीच्या साहाय्याने उपटतायत. हा बघा असं लसूण झालंय. आणि दिव्यांश तिकडे झोपला. हे फक्त आपल्याला घरी खाण्यासाठी, विकायला वगैरे नाही आहे, कारण विकत घ्यायला परवडत नाही, खूप महाग आहे ना. कलमी आंबा आहे आमचा, हा खूप जुना आंबा आहे. बघा कसं झालंय. आणि तिथं आता दिव्यांश मस्त त्याला छोटी झोळी करून आणि तिथं झोपून दिलंय. हा बघा कसा झोपला, झोपून घेतले त्याने. तर आजपासून तुम्हाला आहे ना पूर्ण आपल्या शेतात गावाकडचे सर्व ब्लॉग बघायला भेटतील. गावाकडचे ब्लॉग आहेत, तर शेतामध्ये काय आहे, आपला डेली रुटीनचे ब्लॉग पूर्ण तुम्हाला बघायला भेटतील मित्रांनो. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घेत चला मित्रांनो, तेव्हाच मी पण काहीतरी तुमच्यासाठी नवीन कंटेंट घेऊन येत राहील. आज इथं असं लाकडं गाडून हे ना छोटंसं असं झोपडी टाईप आहे ना आपण बनवून घेऊन त्याच्यामध्ये मोबाईल ठेवणं, आपण बसू, कारण इथं पूर्ण हे बाबळीचं नंतर पूर्ण ऊन येऊन लागतं, म्हणून आपण छोटंसं काहीतरी बनवू. आणि Video अपलोड करायला पण 2 किंवा 3 तास लागून जातं एक एक Video अपलोड करायला, म्हणून एवढ्या उन्हात बसू शकत नाही. म्हणून थोडं आपण इथं सावलीचं काहीतरी बनवून घेऊन येऊ. तुम्हाला मी दाखवेलच पुढच्या व्हिडिओमध्ये की इथं कसं सावली बनवतो. चला मस्तपैकी आता काम करून घेऊ. हे बघा हे फाटे आहे ना, गंगूताई म्हणता आमच्याकडं, त्यांना आता इथं पूर्ण अडचण झाली, इथं पूर्ण काटे पडले ना, म्हणून आपण इथं आता साफ करणार आहे. बघा आपला कोयता. हे गंगूताईचं आहे ना, छोटे छोटे काटे असतात त्याला, हाताला डायरेक्ट असं वळखून रक्त निघून जातं मित्रांनो. हे बघा कसे काटे टोचले. आणि आता दुपारचं 1 वाजले म्हणून खूप ऊन पण झालंय मित्रांनो. हो का चंदमामा थोडा तापलेला आहे, खूप ऊन हीट लागते. मम्मी मागं झाडते आणि आपण इथं हे पूर्ण गंगूताई तोडतोय. पूर्ण खाली पावसाळ्यात येतं फुल भरून पाणी पूर्ण शेतात आहे ना पाणी निघून जातं. फुल भरून आहे ना पूर्ण पाटाकडे पुढं पाट केलं नाही ना त्या साईडला असं मोरी केलेली पाटाच्या खालून, तिथून पाणी पूर्ण गिरणा नदीला जातो. हे पावसाळ्यात लागतं पूर्ण आपल्या लाकडं ते. ऊन पण खूप लागते मित्रांनो. आणि दिवस मस्त झोपला आणि तिकडे दीपाली पण आहे आणि जान्हवी आली मस्त, त्याची कॅमेरा आपला पकडत होती. आणि तिकडे मम्मीचं काम चालू आहे अजून. हे बघा असं क्लीन झालं इथं पूर्ण, मम्मीने झाडून झाडून पूर्ण क्लीन करून टाकलंय. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. मी हे पूर्ण काटे ना आता हे भरून आणि कॅरेटमध्ये टाकून आणि तिकडे लवणामध्ये टाक.
मित्रांनो आहे ना, आता आम्ही तिकडचं सर्व काम करून आलो आहे. मम्मी पण इथं आराम करून घेतलं आणि जान्हवी अभ्यास करते आणि आपला विकी मस्त झोपलेला आहे. आत्यान ते अजून थोडं लसूण उपटायचं. हे बघा, जान्हवी इथं अभ्यास करते. हे बघा इथं आणि आपला विकी मस्त इथं झोपला आहे. मम्मीने इथं थोडंसं अंग टाकून घेतलंय कारण दमून गेली उन्हात. आणि आजी ना मध्ये टीव्ही बघतील, अण्णा ते तिकडं बसलेले आणि दीपाली वाटते इकडे थोडंसं काम आहे तिकडे गेली आणि आत्यान ते अजून लसूणच उपटतात. आपण आता घरी आलो, खूप ऊन लागून गेलं, काम झालं आपलं. घराचं नारळाचं पाणी मस्तपैकी पिऊन घेऊया. बघा हे बघा, नारळ खाली पडला होता आपल्या नारळाचं, तर आपण मस्त त्याचं पाणी काढू, मस्त पिऊ, थंड थंड जीव होईल मस्त मग. तर हे बघा दीपाली पण इकडे थांबली नाही. आपल्या बघा बैल पण बघतात इकडं. आता त्यांना चारा द्यावा लागेल कारण दुपार झाली, पाणी वगैरे चाराचं त्यांचा टाइम झालेला आहे. त्यांना मस्त चारा आणि पाणी देऊन टाकू आणि आपण नारळाचं पाणी पण पिऊन घेऊ. मित्रांनो आता आपण कोयता घेतला आणि हे बघा आता नारळ ठेवला मस्तपैकी, आता फोडू आपण आणि पाणी पिऊ त्याच्यात. मित्रांनो बघितलं किती एवढ्या मेहनतीनंतर आपला हा नारळ फायनली. मित्रांनो बघा किती छान दिसतंय, एवढं खोबरं झालं, मलाई झाली त्याच्यातली मलाई. मित्रांनो हा बघा दिव्यात बघा कसा, हे बघा. त्याला नारळ खोबरं आणलाय आणि नारळाचं पाणी आणलाय. इथं दीपाली हा बघा कसं मम्मी जवळ खेळत होतो बघ, त्याला आवडत नाही खोबरा. पाणी पिलो, पाणी पिऊ घाल त्याला.
हे घे.
त्याला आवडत नाही वाटतं पाणी ना, घे ना तू पिऊन.
बाहेर त्यानं पोरासं.
ते नाही पिल्लं त्याने. तर दिव्या मस्त खेळतो इथं बघा कसं चिक्क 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 त्याची झोप झाली. तर आता घरचे सर्व घरी आले, तर दुपारचे 2 वाजलेत. आता जेवण करून घेऊ मस्त. आणि घरचे पण बसलेत. हे बघा इकडं, हे बघा जान्हवी एकटीच खोबरा खाऊन चालली, मम्मी तेव्हापासून झोपेली. आणि गोलू बघा कसं आत्या ते इथे बसले, आजी इथे बसले. आजीचा आता हात कसं बरं आहे ना आजी? हे बघा आजीचा हात असं आहे ना, अण्णा मध्येच बसून टीव्ही बघते. जान्हवी इथं अभ्यास करत होती आणि झोपून गेली होती. हो का, गोलू कसा मम्मीला मारतो, मम्मी मला खोबरा देत नाही जान्हवी असं सांगतोय. मित्रांनो आता बघू आपण बरं दिव्यांश मला खायला देतो की नाही. दिव्यांश मला खायला दे. आ आ आ आ. हा बघा कसं खायला देतो मला.
आईला आवाज दे.
दिसत नाही हो नीट. आईला आवाज दे. टाटा.
दिव्यांच्या आजी तर Video कॉल आलेला आहे बघा. आजी म्हणजे Video कॉलमध्ये बोलताय. दिव्यांश कसं करतो बघा Video कॉलमध्ये, आजीला कसं बघतं बघा, कसा कसं पप्पी देतो आजीला, पप्पी दो, पप्पी दे रे, कसा करतो तो.
पादे. पादे पादे.
अरे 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 अरे, पा देतो पा देतो पा देतो.
पाद.
बघा आमचा दिव्यांश कसा छान आहे. आजी तिकडनं कसं करतो, तो इकडनं कसा करतो, टको टको
ये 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 सांग.
कसा करतोय, कसा करतो बघा. मित्रांनो आता दुपारचं आम्ही सर्व फॅमिली जेवायला बसलोय, कारण दुपारचं सर्व आता काम करून आलो आणि दुपारचं आम्ही जेवण बसलोय बघा इथं. तर इथं भाकरी वगैरे सर्व देत आहे, इथं बसले सर्व. हा बघा इथं दिव्यांश करतो, ती मम्मी झोपली, आजी इथं नाही. हा बघा आमची घरची केळी आहे, पिकलेली, पिकायला ठेवलेलं त्यांनी. गोल बघा कसा दमून गेला, दमून गेला रे, उचलून उचलून. हा बघा बघा. तर आता मस्त केळे खाऊ मित्रांनो. हे बघा आपली घरची केळी, छोटी आहे पण खूप छान अशी टेस्टी लागते, गोड गोड लागते खायला. या केळी खायला, सर्व केळी खात आहेत मित्रांनो. या जेवायला हरभऱ्याची हिरवी भाजी आणि आवर केली कोरडी आणि इथं भाकर आहे. तर या मस्त जेवायला, मस्त जेवण करू आता मित्रांनो. हे बघा जेवण झाल्यानंतर आपल्याला घरच्यांना सर्वांना हे काम भेटले. दुपारी ना ते लसूण उपटलेलं होतं आणि त्यांचे बघा अशा जुड्या बांधायचे, एक एक जुड्या. सर्व आता घरचे बसले तिथं लसणाच्या जुड्या बांधतात. हे बघा इथं अशा घरचा लसूण आहे फाय, अशा जुड्या बांधायच्यात पूर्ण. हे काळी माती चिखल केलेला आहे आणि ते लसणाला लावणार आहेत. हे बघा असं लावावं लागतं, म्हणजे लसूण खराब व्हायला नको, महिने महिने टिकायला पाहिजे ना, म्हणून हे बघा असं माती लावावं लागतं. हे बघा किती झाले लसूण, कसे वाळलेत. मित्रांनो Video कसा वाटला? Video जर आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, समोरच्या बेल आयकॉनला प्रेस करून घ्या, जेणेकरून जे बी नवीन नवीन Video येतील ते तुम्हाला अगोदर बघायला भेटतील. तर भेटू आपण लवकरच नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या, बाय.